वाढदिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आमचे मित्र श्री सिद्धिविनायक पतसंस्थेचे चेअरमन मान्य श्री अजित बापू भोसले यांना वाढदिवसाच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मान्य श्री बाबासाहेब माळी, चेअरमन, श्री दत्तनागरी पतसंस्था डफळापूर, सर्व संचालक, कर्मचारी, पिग्मी एजंट व सर्व सभासद. जत तालुक्यातील पूर्व भागातील एका नेत्याने राज्यमार्ग तसेच तीर्थक्षेत्राला जाणाऱ्या अत्यंत महत्त्वाच्या रस्त्याचे काम गेल्या 6 महिन्यापासून अडवले असल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. जत ते संख होसपेटमार्गे जाणारा रस्ता तसेच गुड्डापूर या आंतरराष्ट्रीय तीर्थक्षेत्र असलेल्या महामार्गावरील रस्त्याच्या पुलाचे काम एका नेत्याने गेल्या 6 महिन्यापासून अडवले असल्याने या मार्गावरील वाहतुकीला प्रचंड त्रास होत आहे. अत्यंत अडचणीतून या महामार्गावर प्रवासी तसेच भाविकांना जावे यावे लागत असल्याने प्रचंड नाराजी व्यक्त केली जात आहे. जत तालुक्यातील व्हसपेठ या ठिकाणी या राज्य मार्गावर पुलाचे काम सुरू करण्यात आले होते. हा संपूर्ण पूल उकरल्यानंतर एका नेत्याने मलिद्यासाठी सदरचे काम अडवले आहे. ठेकेदाराशी गेल्या 6 महिन्यापासून त्यांनी वादावादी सुरू केली आहे, त्यामुळे सदरचे काम रखडले आहे. जत माडग्याळहून संखकडे जाणारा हा अत्यंत महत्त्वाचा मार्ग आहे. याशिवाय गुड्डापूर ते सोलापूर, लातूर, उस्मानाबाद, बीड, अगदी नागपूरपर्यंत सर्व जाणारी वाहतूक या रस्त्यावरून जाते. गुड्डापूर हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे तीर्थक्षेत्र असल्यामुळे या तीर्थक्षेत्राला असंख्य भाविक मोठ्या प्रमाणात सोलापूर, लातूर आणि अन्य जिल्ह्यातून येत असतात. या सर्व वाहतुकीला या महामार्गाचे काम रखडल्यामुळे अडथळा होत आहे. सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच ठेकेदार हतबल झाला असून प्रवासीही हवालदिल झाले आहेत. Jay Bharat News साठी अंबादास चौगुले, माडग्याळ प्रतिनिधी.